तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलांनी विठूच्या गाभारी. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलांनी विठूच्या गाभारी. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. तू सकलांची आई, साता जन्माची पुण्याई, घे पदरात आम्हावरी छाया धर माई. तुझी थोरवी महान, तिन्ही लोकी तुला मान, दे वरदान हो तुझ्या पालखीचे भुई. रखुमाई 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 रखुमाई. तू कृपेचा कळस, आम्ही पायरीचे दास, तरी युगे युगे उपेक्षाच केली तुझी बाई.
तू मायेचा सागर, आम्ही उपडी घागर, आता करू दे जागर, होऊ दे ग उतराई. रखुमाई, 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 रखुमाई.
जय हरी विठ्ठल. आज लिटिल हार्ट प्ले स्कूल आणि नर्सरीमध्ये आषाढी एकादशीचं सेलिब्रेशन उत्तम रीतीने पार पडलं. शाळेच्या स्टाफने उत्तमरित्या तयारी केली होती, सजावट केली होती. पालक आणि विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला आणि आमची पूजा झाली. मग आम्ही आरती म्हटली, भजनं म्हटली, दिंडी काढली, पालखी छान सजवली होती. त्यानंतर सर्वांना हळद कुंकू लावून प्रसाद वाटप करण्यात आलं आणि कार्यक्रमाची सांगता झाली. पालकांनी तसेच विद्यार्थ्यांनी उत्तम कार्यक्रम सादर केले. यामध्ये फुगड्या घातल्या, फेर धरला, टाळ्या वाजवल्या आणि सर्वजण आनंदी झाली. आणि शेवटी आम्ही सर्वांच्या सुखासाठी प्रार्थना करून कार्यक्रमाची सांगता केली. धन्यवाद.